संवेदनशीलतेनं पाहतो.
प्रताप सरनाईक म्हणतायत की आता हिंदी भाषा महाराष्ट्राची बोली भाषा झालेली आहे. असं प्रताप सरनाईक.
हिंदी भाषा आमची लाडकी बहीण आहे असं ते म्हणतात.
हिंदी भाषा आमची लाडकी बहीण आहे.
असं ते आता बाळासाहेब ठाकरेंनी जी शिवसेना स्थापन केली हिंदू सम्राटांनी, ही मराठी माणसाच्या उद्धारासाठी, कल्याणासाठी, त्याला स्वाभिमानानं मराठी म्हणून जगता यावं आणि मराठी भाषेचा सन्मान राहावा, तेव्हा लाडकी बहीण दुसरी कोणी, मावस बहीण, आते बहीण हे प्रकार नव्हते. आणि आता हे लोक म्हणतात आम्हीच बाळासाहेब ठाकरेंचे वारसदार, बरं का, हेच म्हणतात आम्ही बाळासाहेब ठाकरेंचे वारसदार. त्यांचे जे कोणी नेते आहेत त्यांना विचारावं, हा जो विचार आणि भूमिका आहे मराठी संदर्भातली, हीच तुमची मुख्य भूमिका आहे का? ते जे विचार मांडतात हा भारतीय जनता पक्षाचा विचार, हा अमित शहांचा विचार आहे. आणि मी वारंवार सांगतो, यांच्या पक्षाचे नेते अमित शहा आहेत किंवा यांच्या पक्षाचे प्रमुख अमित शहा आहेत, त्याच्यामुळे अमित शहांना जे बोलायचं तेच हे बोलतात.
अ, बहुचर्चित ठाणे येथील एलिव्हेटेड रोड आणि टनल प्रोजेक्टला पुन्हा एकदा.
राऊत साहेब, सगळ्यात तुम्ही जळगाव जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहे, तर नेमकं सगळ्यात महत्वाचं आहे की उन्मेष पाटील आणि करण पवार जे लोकसभेला आपल्यावर आले ते सध्या कुठे दिसत नाही गेल्या काही दिवसापासून.
आत्ताच आहेत, कुठे आहेत?